नमस्कार मित्रांनो, मी भरत टोणपे. भारत संस्कृतीमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहू भोगी या सणाची माहिती. संक्रांतीच्या आदला दिवस म्हणजेच भोगी हा सण साजरा केला जातो. या दिवशी शेतकरी वर्ग इंद्रदेव, वरुणदेव आणि सूर्यदेव म्हणजेच पिकास अनुकूल असं वातावरण निर्माण करणारे हे देवता, जल देणारा वरुण देवता, सूर्य प्रकाश देणारा सूर्यदेव आणि भरभरून पीक यावं यासाठी शेतकऱ्याला आशीर्वाद देणारा इंद्रदेव यांची पूजा करतात की इंद्राच्या कृपेने हे पीक आलं म्हणून ही पूजा केली जाते आणि कापणीला सुरुवात होते. यावेळेस भोगीची भाजी करतात. आता भोगीची भाजी म्हणजे काय, तर ह्याच्यामध्ये वाटाणा, गाजर, वांगी, घेवडा, हरभरा असे पदार्थ असतात. हे पदार्थ उष्णता निर्माण करणारे आहेत, परत पौष्टिकही आहे, शरीराला चांगले आहेत. आणि तीळ घातलेली भाकरी जी उष्णता निर्माण करते आणि आरोग्य चांगलं ठेवतं अशी भाजीसुद्धा खाल्ली जाते. तर याच्यामागे शास्त्रीय कारण आहे. थंडीचे दिवस असतात, कापणीचे दिवस आलेले असतात, चांगलं पीक आलं म्हणून इंद्राची पूजा केली जाते, वरुणाची पूजा केली जाते, सूर्याची पूजा केली जाते आणि आशीर्वाद घेतला जातो. तर असं हे भोगीचं पर्व असतं. या दिवसामध्ये उत्तर भारतामध्ये अग्नीची सुद्धा पूजा करतात. जे टाकाऊ पदार्थ असतात त्या टाकाऊ पदार्थांची होळी केली जाते आणि अग्नीची सुद्धा पूजा केली जाते. त्याला लोहरी असं सुद्धा म्हणतात. तर एकूणच उष्णता निर्माण करण्यासाठी हा सण साजरा केला जातो, कारण असतात थंडीचे दिवस. तर असं हे शास्त्रीय कारण हे सण साजरा करण्यामागे आहे. आणि या भाज्यांमधून निरनिराळी पौष्टिक तत्व मिळतात, तेव्हा शरीरही चांगलं राहतं आणि मनही चांगलं राहतं. तर अशा पद्धतीने भोगी हा सण साजरा केला जातो. तर आनंद भोगायचा असेल तर आपलं शरीर चांगलं पाहिजे आणि शरीर चांगलं पाहिजे असेल तर आपल्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण झाली पाहिजे आणि ऊर्जा मिळवायची असेल तर थंडीच्या दिवसात हे पदार्थ, तिळाचे पदार्थ, हरभरा, वाटाणा, वांग्याची भाजी, ज्वारीची भाजी आणि तीळ घातलेली भाजी भाकरी हे खाणं अतिशय गरजेचं असतं. तर असा हा भोगीचा सण महाराष्ट्रात सर्वत्र साजरा केला जातो. तर मित्रांनो, भोगीची माहिती आपल्याला कशी वाटली हे जरूर कळवा. हा व्हिडिओसुद्धा लाईक करा आणि आपल्या मित्रांना फॉरवर्ड करा, म्हणजे आपल्या भारतीय सणांची सगळ्यांना माहिती होईल आणि सण का साजरे करावेत हेही कळेल. अशी ही भारतीय संस्कृती.